जिल्ह्यावर मागील 15 दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टी संततधार पावसाने शेतकऱ्यांच्या शेतातील पराटी, कापूस, सोयाबीन, तूर व इतर पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. किसान अधिकार अभियानातर्फे जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पीक पाहणी व परिस्थिती जाणून घेत असताना शासनाने ओला दुष्काळ जाहीर करण्याची व शेतकऱ्यांचे कर्ज माफ केल्याशिवाय शेतकऱ्यांना आधार मिळणार नाही असे निदर्शनास आले आहे. किसान अधिकार अभियानाच्या अभियानात शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात येत आहे.
दुष्काळ जाहीर, दुष्काळ जाहीर. शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा, माफ करा, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा, माफ करा, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा, माफ करा. मी आपल्या शिवणगाव येथील शेतकऱ्यांना विनंती करतोय की आणि जिल्हाभरातील तालुक्याभरातील शेतकऱ्यांना विनंती करतोय की सतत 13 ते 14 दिवसापासून आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या गावामध्ये, सेलू तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे, अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळं शेत पिकाचं मग ते पराटी असो, कापूस असो, तूर असो किंवा सोयाबीन असो, वेगवेगळ्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. करिता आपण शासनाला विनंती करत आहोत की वर्धा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि ओला दुष्काळ हा जाहीर करावा आणि त्याच पद्धतीने शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं. यासाठी सोमवार दिनांक 29 जुलैला तहसीलदार सेलू येथे निवेदन देणार आहोत आणि 30 जुलै मंगळवारला वर्धा जिल्हाधिकारी साहेब कलेक्टर वर्धेला आपण निवेदन देणार आहोत. करिता तालुक्यातील गावागावातील, जिल्ह्यातील गावागावातील शेतकऱ्यांनी आपण 29 तारखेला सेलूला आणि 30 तारखेला वर्धा जिल्हाधिकारी साहेब यांच्या ऑफिसमध्ये निवेदन देण्यासाठी आपण सर्वांनी यावं अशी आपल्या सर्वांना विनंती करतोय. आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.